नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज मेथीची भाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. मेथीची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक मेथीची जुडी, चार पाच लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, अर्धा इंच आले बारीक केलेले, तीन चमचे बाजरीचे पीठ, पाव वाटी सुके खोबरे, खोबरे बारीक केलेले, चार हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, दोन पळ्या तेल, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, दीड ग्लास गरम पाणी किंवा आवश्यकतेनुसार कमी जास्त. मेथीची भाजी निवडून मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. पुन्हा साध्या पाण्याने स्वच्छ धुतली. आता भाजी बनवायला सुरुवात करू. कढई तापायला ठेवली. दोन पळ्या तेल टाकलं. आलं टाकलं. लसूण टाकला. हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकले. बाजरीचं पीठ टाकलं. बाजरीचं पीठ खमंग भाजून घ्यायचं. बारीक केलेलं खोबरं टाकलं. खोबरंही भाजून घ्यायचं. जिरे टाकले. हिंग टाकला. हळद टाकली. हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं. मीठ टाकलं. मिश्रण आपलं परतून झालं. गरम पाणी टाकायचं. गरम पाणी आपण आपल्या आवडीनुसार टाकायचं. पाण्याला उकळी आली. मेथीची भाजी टाकून घ्यायची.
पाच मिनिटात भाजी शिजून तयार होईल. गॅस मध्यम करायचा. भाजी थोडी चाळून घ्यायची. पाच मिनिट झालेत, भाजी आपली शिजून तयार झाली. भाजीचा देठ दाबून बघायचा. गॅस बंद करू. मेथीची भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.